नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. जनशक्ती पॅनल, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी, उभाठा शिवसेना नगर परिषदेच्या निवडणूक प्रचाराला सुरुवात. उमरखेड शहरामध्ये नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रचाराला सुरुवात झाली आहे. आज जनशक्ती पॅनल, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी, शिवसेना उबाठा यांच्या गठबंधनाने नगर परिषद निवडणुकीमध्ये 13 प्रभागामध्ये 26 उमेदवार जाहीर केले आहे. तसेच नगराध्यक्षपदासाठी सौ तेजस्विनी संतोष जैन ह्या उभ्या आहेत. राजस्थानी भवन येथे प्रचार सभा आयोजित केली होती. उमरखेड शहरातील महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून तसेच हनुमान मंदिर येथे प्रचाराचे नारळ मान्यवरांच्या हस्ते फोडण्यात आले. या प्रचारसभा कार्यक्रमाचे अध्यक्ष तातू देशमुख हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून साहेबराव कांबळे, ॲडव्होकेट संतोष जैन, ॲडव्होकेट बळीराम मुटकुळे, नंदकिशोर अग्रवाल, अजय नरवाडे, गोपालभाऊ अग्रवाल, तालिबभाई, सतीश नाईक इत्यादी मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी जनशक्ती पॅनल, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, शिवसेना उबाठा व त्यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम, उमरखेड.
बस निशाणी देण्यामागचं काम असं कारण असं होतं की बस आपण जर का त्या सिम्बॉलचं जे काही आपल्याकडे डम्मी आली होती तर त्यावर ती बस ठळक दिसत होती. दुसरं कारण असं होतं की सन्माननीय कैलासवासी किंवा आपण जे पैगंबरवासी म्हणतो अमानुल्ला जागीरदार यांचे सुपुत्र सनाउल्ला उर्फ बाबा जागीरदार साहेब यांनी 2000मध्ये एक निवडणूक अशीच लढवली होती आणि ती बस चिन्हावर लढवली होती आणि ते डायरेक्ट त्या नगराध्यक्षपदासाठी 11 उमेदवारांसह विजयी झाले होते. ही एक बाब त्यावेळेस विचारात घेऊन आपण ते बस चिन्ह निवडलेलं आहे पहिल्या क्रमांकावर. दुसऱ्या क्रमांकावर आपण ॲटो रिक्षा हे चिन्ह निवडलेलं आहे, ते चिन्ह देखील ठळक आहे. आणि तिसऱ्या क्रमांकावर आपण छत्री हे चिन्ह निवडलेलं आहे. परंतु या ठिकाणी मी निश्चितपणे सांगू इच्छितो की नोंदणीकृत अमान्यता प्राप्त पक्ष हा एकमेव पक्ष या निवडणुकीत आज अध्यक्षाचा उमेदवार असलेला पक्ष निवडणूक निर्णय यांच्याकडे, निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे आहे. आणि सर्वप्रथम अध्यक्षाचा सिम्बॉल निश्चित होतो आणि त्यानंतर 26 लोकांचा सिम्बॉल निश्चित होतो. त्यामुळं निश्चितपणे आपल्याला बस मिळेल यात कुठलाही संदेह राहिलेला नाही. परंतु अधिकृतरित्या आज आपण ते निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून पत्र मिळाल्याशिवाय जाहीर करू शकत नाही. त्यामुळे ही जी अधिकृत घोषणा होईल ती 26 तारखेलाच होणार आणि त्यानंतर आपलं चिन्हाचं काम चालू होईल. तर परत पुनश्च एकदा विनंती करतो की या निवडणुकीत उभ्या असलेल्या सर्वच उमेदवारांना मी शुभेच्छा देतो. आणि एका शब्दात मला एक सांगायचं आहे की आम्ही एक प्रभाग क्रमांक 1मध्ये एक निवडणूक लढवली होती. मी आणि माझ्यासोबत सुरेश कदम यांच्या पत्नी शिलाताई उभ्या होत्या. शिलाताईंना एक मत कमी पडलं आणि त्यांना त्या निवडणुकीत पराजयाला सामोरं जावं लागलं. तर आपण हेही लक्षात ठेवलं पाहिजे की 4 मतं आहेत तर त्याचे आणले नाही तरी चालतात किंवा मतदान करून घेतलं नाही तरी चालतात.
डम्या, साध्या डम्या केल्यात ना, एक एक अध्यक्षांची आणि दोन उमेदवाराची, हे घराघरात त्या उमेदवारांना एका उमेदवारासोबत कमीत कमी 10 बायका त्या याच्यामधल्या वार्डातल्या आणि 10 जण मुलं असले पाहिजेत. 20 लोकांचा घळका एका घरी गेला पाहिजे, तर डमी वाटली पाहिजे. आता पहिल्यांदा एक फेरी झाली पाहिजे त्यांची, दुसरी ही डमी वाटली पाहिजे, तिसरी ज्यावेळेस आपल्याकडे निशाणी आपली येईल त्यावेळेस सुद्धा तेवढी फेरी पूर्ण झाली पाहिजे. एका एका वार्डात 3,000 ते 3,500 मतदान आहे. 3,500 मतदारापर्यंत आपला उमेदवार 3 वेळेस कमीत कमी पोहोचला पाहिजे याची दक्षता घ्या. जास्त बोलत नाही, सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि विनंती करतो की जास्तीत जास्त मेहनत घ्या. आपल्या जे पाहुणे असतील, आजूबाजूच्या खेड्याला पाहुणे असतील त्या पाहुण्यांना बोलून घ्या, आपल्या भावकीला बोलून घ्या. पण आता ही वेळ मतदानाची आहे, मतदान करून घेण्याची आहे. त्याच्यामुळे सर्वांनी विचार करावा आणि कामाला लावा. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शक्ती.